Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
चुलत बहिणीसोबत गप्पा मारता मारता एकाने बहिणीला धक्का देऊन डोंगरावरून जवळपास 200 फूट खाली ढकलून दिल्याने मुलीचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी 6 जानेवारी रोजी दुपारी तिसगाव येथील खवड्या डोंगराजवळ घडली. नम्रता गणेशराव शेरकर, वय 17, राहणार शहागड, श्रीराम कॉलनी, तालुका अंबड, जिल्हा जालना असे मृत मुलीचे नाव असून चुलत भावाने ऋषिकेश तान्हाजी शेरकर, वय 25, राहणार वळदगाव असे ढकलून देणाऱ्या भावाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, नम्रताचे गावाकडे एका तरुणासोबत प्रेम प्रकरण होते. दरम्यान काही दिवसांपूर्वी ती घर सोडून निघून गेली होती. त्यामुळे घरच्यांनी 5-6 दिवसांपूर्वी नम्रताला वळदगाव येथे राहणाऱ्या चुलत्याकडे पाठवले. सोमवारी नम्रताचा चुलत भाऊ ऋषिकेश नम्रताला बाहेर जाऊन येऊ असे म्हणून तो तिला खवड्या डोंगरावर घेऊन गेला. त्या ठिकाणी तिच्यासोबत गप्पा मारता मारता ऋषिकेश याने नम्रताला डोंगरावरून खाली ढकलून दिले. जवळपास 200 फुटांवरून खाली पडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दिनेश बन, जमादार बाळासाहेब आंधळे, पोलीस अंमलदार राजभाऊ कोल्हे, मनोज बनसोडे यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला असून संशयित आरोपी ऋषिकेश शेरकर यास ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी MIDC Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात आले. 17 वर्षीय नम्रता शेरकर आणि तिचा प्रियकर हे दोघेही वेगळ्या जातीचे असल्याने त्यांच्या आंतरजातीय विवाहाला कुटुंबियांचा विरोध होता. त्यामुळे दोघेही गावातून पळून गेले होते. त्यांना शोधून आणून कुटुंबियांनी नम्रताची समजूत घातली होती. मात्र नम्रता ऐकत नसल्याने घरच्यांनी तिला वळदगाव येथे तिच्या चुलत्याकडे पाठवले होते. नम्रताचा चुलत भाऊ ऋषिकेश उर्फ वैभव हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध सातारा पोलीस ठाण्यात मारहाण करणे, प्राणघातक हल्ले करणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांमध्ये तो हर्सुल जेलची हवा देखील खाऊन आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली.